उभारी ही आहेच त्यांची. दिनेश गावडे ते सतत 8 सध्या 5-3 वर्ष इथं भरपूर काम केलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांसाठी प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. मी पण सत्तेत असून सुद्धा ज्यावेळी सत्ता आपली होती त्यावेळी युतीची सत्ता असताना मी पण उपोषणाला काजू हमी भावासाठी उपोषणाला बसलो होतो सावंतवाडी येथे सगळ्या माणसं शेतकऱ्यांना घेऊन. त्यामुळे मी पण एक शेतकरीच आहे. यापुढे मी शेतकऱ्यासाठीच काम करेन ही ग्वाही देतो.
बोला.
मी पारपोली प्रमोद गजानन परब, देवसू सहकारी वीज सोसायटीचा चेअरमन प्लस माजी सरपंच प्लस माजी खरेदी विक्री संघ संचालक. मी पूर्वीपासून आजपर्यंत काँग्रेसमध्येच होतो पहिल्यापासून, पण संजीव परब, दिनेश गावडे, दीपकभाई केसरकर, निलेश राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आत्ताच शिवसेनेत प्रवेश केला आहे. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ठरवलं आहे की हे दिनेश गावडेंचं नेतृत्व आमच्या गावचा विकास करील, आमच्या पर्यटकांना थोडी चालना देतील आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे की दिनेश गावडेंच्या बायकोला सपोर्ट करायचा आणि त्यालाच निवडून आणायचं असं आम्ही ध्येय मनाशी ठेवलं आणि आम्ही लास्टपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहणार. बरेच वर्ष मी या इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये प्रोसिजरमध्ये आहे, मला माहिती आहे. आम्ही खरेदी विक्री संघ बऱ्याच ठिकाणी बघितला, त्यावेळी सुद्धा भाजपने पैशाची ताकद लावली, पण मी असा माणूस आहे, आम्ही पैशाला बळी न पडता दिनेश गावडे यांच्या पाठीशी उभे राहून त्यांनाच मतदान.
आता आमचे शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, सुप्रिया वहिनी आणि दीनानाथ कशाळकर, यांना आम्ही भरघोस मताने निवडून देणार आहे. काय कुठच्याही परिस्थितीत हे निवडून येणार म्हणजे येणार आहे. नाही, हे उमेदवार पण शेतकरी आहेत, त्यांना त्या सगळ्या प्रश्नांची जाण आहे, त्याच्यामुळे त्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही. जे काही प्रश्न आहेत ते त्यांना माहितीच आहेत मूलभूत, ते त्यांना सोडवते प्रयत्न करणारच आहेत निवडून आल्यानंतर. आता पण आजूपर्यंत ते करतच होते, पण आता त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळणार आणि त्यानंतर ते प्रयत्न करणारच आहेत. आणि शिवसेना परत ते माणूस म्हणून एक दिनेश गावडे साहेब आमचे, त्यांच्या पाठीशी आणि दीनानाथ कशाळकर यांच्या पाठीशीच राहणार आहे.
मी बाळा दिगंबर दळवी, आमचे नंदकिशोर दळवी, सोनू दळवी, आनंद दळवी यांनी जो विश्वास दाखविला तो विश्वास दाखवून आज त्यांच्यावर प्रवेश केला. याला एकच कारण आहे की युती सरकारने आज भाजपने सीट घेऊन आम्हाला दिनेश गावडेंना सीट नाही दिली, म्हणजे एकाएकी सीट द्यायला पाहिजे होती. आमची निवडून काढली असती, बिनविरोध निवडून यायचा आनंद झाला असता. आणि त्याला लागून आम्ही उबाठा सोडून एक मतानं सीट निवडून काढण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी इथं आलो आणि ते 100% सीट निवडून काढणार हे आम्ही ग्वाही देतो. ही गोष्ट मी आनंदानं सांगणार, कारण राणे सरकार ज्यावेळी शिंदे गटात आलं, म्हणजे शिवसेना झालं, त्यावेळी मानधन आम्हाला दशावतारांना 2500 होतं, ते आता 5000वर त्यानं नेलं. म्हणजे नक्कीच आमचे जर दिनेश गावडे येतील तर आमच्या या भागातले ते असल्या कारणानं आम्ही आनंदानं त्यांच्यासमोर जाऊ शकू. आणि कोणताही आमचे जरी गोष्ट असली तरी त्यांच्या कानावर घातल्यानंतर आज ते एकाही कोणते उमेदवार नाहीत, कोणत्याही पक्षात नाही, म्हणजे पद कोणतंही नसताना प्रत्येक कार्यक्रमात ज्या आम्हाला मदत करतात, पद मिळाल्यानंतर नक्कीच करतील ही मला आशा आहे आणि त्याचमुळे त्यांच्या सदैव पाठीशी राहणार ही आम्ही ग्वाही देतो.
या विलवडे पंचायत समिती मतदारसंघामध्ये सुप्रिया गावडे आणि दीनानाथ कशाळकर यांना बऱ्याचपैकी लीड असून इकडे लीडमध्येच सीट ती जिल्हा परिषदची आरामात सुटते आणि चांगलं वातावरण आहे इकडे. समोरच्या उमेदवाराचा तेवढा संपर्क नाही. दिनेश भाईने गेली 5 वर्ष संपर्क या मतदारसंघामध्ये सर्व मदत म्हणा, शाळांना सहकार्य, तसेच कलाकार मानधन म्हणा, सगळ्यांना मदत केलेली आहे. त्यामुळे प्रचंड संपर्क त्यांचा या 5 वर्षामध्ये झालेला आहे. त्यामुळे लोकांना तसं प्रचाराला फिरायचीच गरज नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण सगळ्यांना माहीत पडलेलं आहे. कारण संपर्क झालेल्यामुळे मतदान हे बऱ्यापैकी पंचायत मतदारसंघ हे लीडमध्ये असणार. ज्यावेळी या मतदारसंघामध्ये सुरुवातीला मी दिनेशभाईंना आणलं आहे आणि भविष्याच्या दृष्टीने एक व्यक्ती महत्त्वाची होती जिल्हा परिषद नेतृत्व करण्यासाठी, त्यामुळे दिनेशभाईंना गेली 5 वर्ष मी या मतदारसंघात फिरवलं आहे आणि त्यांना शब्द दिला होता, तुम्ही ज्यावेळी तुम्हाला प्रतिनिधित्व करण्याची जेव्हा संधी मिळेल त्यावेळी मी तुमच्याबरोबर 100% आहे, काही करायला लागलं तरी चालतं, पण तुम्हाला निवडून आणणार या प्रतिनिधी तुम्हाला या भागामध्ये करणार, 100% त्यांना शब्द दिलेला होता. त्यामुळे मी त्यांना आज साथ देत आहे. या ठिकाणी भाजपना बऱ्यापैकी फटका बसणार. भाजपने खरी युती करायला पाहिजे होती. आम्ही त्यांना करण्यासाठी जिल्हा परिषद सोडून आम्ही पंचायत समिती दोन्ही सोडण्यासाठी तयारी केली होती शेवटपर्यंत, परंतु ते आमच्यावर दबाव आणणार, पंचायत समिती जिल्हा परिषद सोडा. पण आम्ही सांगितलं 5 वर्ष गेली काम करतोय, तुमचा उमेदवार कुठं फिरला नाही या मतदारसंघात, तरी असून तुम्ही मागणी करता आणि सिटिंग सीट ही पहिल्यापासूनच शिवसेनेची आहे आणि आम्ही ती सीट बऱ्यापैकी वातावरण असून तुम्हाला पंचायत समिती आम्ही देतो, जिल्हा परिषद आम्हाला सोडा, तरी ते काही पदाधिकाऱ्यांच्या हट्टापायी हा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांना 100% मागात पडणार. जिल्हा परिषद सोडा, ती पंचायत समिती दोन्ही त्यांना नाही. आता मी चॅलेंज देऊन सांगतो, 100% जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती ताकदीने काढणार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी मराठी माणसाला मुंबईसारख्या ठिकाणी जगायला शिकवलं ते आमचे दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक या कोकणसाठी या ग्रामीण भागातून लढत आहोत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि सर्वांचे आपला माणूस, ज्या माणसानं आज जवळजवळ 4दा निवडून आले आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ज्यांनी योगदान दिलं, अनेक कोटी रुपये त्यांनी विकास निधी आणलेला आहे आणि प्रत्यक्ष उद्घाटनासाठी दीपक भाई कधी पोचू शकले नाही, वेळच नव्हतं त्यांना. एक पाय सावंतवाडीत, एक पाय मंत्रालयात, एक पाय विधानसभेत, अशी त्यांची कंडिशन. आणि असंही असताना भाईंनी आणलेली कामं ही जणू काही आपणच आणलेली आहेत हे सिद्ध करण्यात आमचे मित्रपक्ष असतात किंवा ऑपोजिशन पुढे सरले आणि त्यांनी उद्घाटन केली आणि ते पण त्यामुळे भाईंचं विकास कार्य जनतेपर्यंत पोहोचलेलं नाही, पण सर्वसामान्य जनतेला त्यांचं कार्य पुढे नेण्याचं आम्ही काम करत आहोत. आणि दुसरी म्हणजे आज आम्हाला आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजूभाई परब तसेच आमचे आदर्श आज लढवय्ये नेते निलेशजी राणे यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभत आहेत. खरोखरच या कोकणवासियांसाठी आज मला वाटतं की निलेशजी राणे यांच्यामध्ये काही मोठं परिवर्तन झालेलं आहे आणि आज आम्हाला ते जवळचे वाटत आहेत. दीपक भाई हे सौम्य आहेत आणि त्यांनी आपली कधी दमछाटी वगैरे केली नाही, पण आज असं आहे की एक हुकुमशाही संपवायला पाहिजे, लोकशाही टिकवायला पाहिजे. आज मला पण धमकी येत आहेत. मी ह्यांचं कार्य आदरणीय आमचे दिनेशजी गावडे आज या पंचक्रोशीमध्ये 5 वर्ष समाजकार्य करतात. बांबोळीला जरी पेशंट असला तरी तिथे धावून जात आहेत, हळदी कुंकुमाने सगळे कार्यक्रम ते करतायत, गोरगरिबांच्या साठी झटत आहेत, ते कुठल्या पक्षासाठी नाहीत. आज मला वाटतं सर्व पक्षामधून त्यांची आज वाहवा होत आहे आणि भाजपवाले सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहेत, कारण काही जणांना घराणेशाही संपवायची आहेत. आज मुंबईहून गुंडा इथे येत आहेत अप्रत्यक्षरित्या, गेल्या वेळी पंचायत समिती आले होते हे आम्हाला माहिती आहे, पण ही हुकुमशाही नको आहे, आम्हाला लोकशाही पाहिजे. आणि आम्ही आज आदरानं हा दिनेशजींकडे आमचा युवा नेता म्हणून पाहतोय आणि खरोखरच त्यांच्याकडे असं मोठेपण असं कुठेही नाही, ते कोणाच्याही पंक्तीमध्ये जाऊन बसत आहेत, खांद्यावर हात ठेवतात, खूप बरं वाटतं त्यांच्याकडे मोठेपण आहे. ते या राजकीय क्षेत्रात कमवण्यासाठी नाही आलेले नाही आहेत हे आम्हाला स्पष्ट दिसतंय. त्यांना पक्ष पुढे न्यायचे नाहीत, त्यांना कर्तृत्वानं विकास कामं करून पुढे जायचं आहेत. त्यांनी पण सुप्रियाताई ह्या उमेदवार गावडे ह्या उमेदवार आहेत, चांगल्या सुशिक्षित आहेत आणि सुशिक्षित घराण्यातले आहेत. आणि तसे दीनानाथ कशाळकर ते आज भाजपमध्ये होते, आज शिंदे गटात आले आहेत, त्यांची पण कुठे कुचंबना होती आणि त्यांनी आज दिनेशजींचं कार्य बघितलं आणि त्यांनी आज ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे. ही मैत्रीची लढत असली तरी आमचे कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, आपण कुठेही हात पुढे न करता आपल्या लोकशाहीसाठी सगळ्यांनी सर्व ग्रामीण भागातील आंबोली, चौकूळ, विलवडे पंचायत समिती, जे बारपोली जे गाव आहेत त्या माता भगिनींना सांगतोय, एक वेळ ह्या दोघांना संधी द्या, आम्ही सगळ्यांना समान न्याय देण्याचं काम करू. आता इथे खूप या गावामध्ये बघतोय खूप अडचणी आहेत का त्यांचे सरपंचाबरोबर नाराजी आहेत, मी प्रत्यक्ष सांगतोय. इथे खोदकाम चालू आहेत, त्यांना घरांना भेगा पडल्या आहेत, माझ्याकडे व्यथा म्हणले मी एक एक तास तिथे थांबलोय, पण हे थांबवण्यासाठी आज कुठेतरी नेतृत्व पाहिजे आणि यामध्ये आम्ही स्वतः लक्ष घालणार आहोत, सगळ्यांना घेऊन, सगळ्यांना विश्वास घेऊन. आणि सर्वांना सांगतो यापुढे एकत्र येऊन या लोकशाहीचा या बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन आलेल्या या शिंदे सेनेला मत द्या, धनुष्यबाणाला मत द्या आणि ह्या गावचं गावपण राखा, या ग्रामीण भागाचं रक्षण करा. आणि हे परप्रांतीय उद्या अनेक राजकीय लोक इथे दिल्ली गुजरातहून आज जमिनी घेतलेल्या आहेत. मळगाव बघा, निर्मळे या ठिकाणी आज सगळीकडे करप्शन चालू आहे बघा, सगळ्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत. आज आमच्या कोकणाची रास होत आहे, लक्षात ठेवा. पुढील भवितव्यासाठी तो धोका आहे. यासाठी पत्रकार बंधूंना पण विनंती आहे, आज तुम्ही आवाज उठवा. आज कुठेही जमिनी विकल्या गेल्या नाही पाहिजे. आज मराठी माणसाचे लोकशाही इथे टिकले पाहिजे. कोकण माणसाचा श्वास हा मोकळा पाहिजे. पुढच्या पिढीसाठी आम्हाला विकून जमिनी विकण्यासाठी आम्हाला निवडून दिले नाही, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी एकत्र येऊन भरघोस मतांनी या सर्वांना निवडून द्या अशी मी विनंती करतो.
निश्चितच शिवसेना जिंकेल असं आम्ही सर्वजण आम्ही हे करतो की ते शिवसेना निश्चितच जिंकणार, कारण त्यांनी या गेली 5 वर्ष म्हणजे दिनेशभाईंनी गेली 5 वर्ष सातत्याने आपल्या मतदारसंघात कामं केलेली आहेत. त्यांनी सामाजिक क्षेत्रात भरपूर कामं केलेली आहेत. कोणत्याही प्रकारचं काम असो त्यांनी सगळ्या प्रकारे त्यांनी मदत केलेली आहे. देवाचे कार्यक्रम असो किंवा कुठले खेळाचे कार्यक्रम असो, सर्वांना त्यांनी मदत केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे सरकारी निधी नसतानाही त्यांनी आपल्या स्वखर्चाने त्यांनी त्यांची सगळ्यांची मदत केलेली आहे. कोणाला हॉस्पिटलमध्ये कोण अचानक ॲडमिट झाला तर त्यांना लाख 2 लाखाची गरज पडली तर त्यांनी मदत केलेली आहे. तशी त्यांना सगळ्याच गोष्टीत त्यांनी सर्वांना मदत केलेली आहे. धार्मिक क्षेत्रात म्हणा किंवा खेळाच्या क्षेत्रात म्हणा त्यांनी भरपूर लोकांना मदत केलेली आहे. त्याचं निश्चितच त्यांनी सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत, जनतेची मनं जिंकलेली आहेत. त्यामुळे त्यांना निश्चितच जनतेचा प्रतिसाद पॉझिटिव्ह मिळेल. त्यांनी माजी सैनिकांना पण आश्वासन दिलं आहे की जसं मी माजी सैनिकांचं काम करत होतो जिल्ह्यामध्ये, तर मला सगळं माजी सैनिकांच्या कामाबद्दल माहिती आहे. त्यांनी मला सोबत घेतलेलं आहे सैनिकांच्या कामासाठी. त्यांना जर का सैनिकांच्या कामाबद्दल किंवा त्यांच्या कुठल्या गरजाबद्दल त्यांना जर माहिती नसेल तरी त्यांनी माझ्याकडून माहिती घेतलेली आहे आणि माझी मदत घेऊन त्यांनी भरपूर सैनिकांना मदत करण्याचे प्रयत्न केलेला आहे आणि मी पण त्यांना तशी साथ दिलेली आहे आणि अजूनही मी सैनिकांची कामं करू शकतो त्यांच्या वतीने.
मी बाळकृष्ण दळवी, विलवडा पंचायत समितीतला एक सदस्य. मी आंबोली मतदारसंघ गेले खूप वर्षापासून पाहतो. त्या आंबोलीमध्ये चंद्रकांत गावडे हा सभापती झाला, अध्यक्ष झाला. त्यावेळी तो माझ्या संघात होता. त्याला विजयी करण्यासाठी त्यावेळी आंबोली हा मतदारसंघ विलवडे पंचायत समितीत नव्हता, तरी पण तो आमचा एक मित्र होता, तो सदस्य झाला. त्यानंतर रोहिणी गावडे याच धनुष्यबाणावरती विजयी झाल्या. नकळत गेल्या वर्षीच्या टर्ममध्ये पैशाचा वापर झाल्यामुळे आमचा उमेदवार पडला गेला फक्त 50 मतांनी. ते एक दुःखाची बाब होती, राघोजी सावंत. पण आम्ही एवढं सहकार्य केलं की मोठं भन्नाट सहकार्य केलं. आणि राघोजी सावंतच्या नंतर आमच्याकडे इथे लाभलेला दिनेश गावडे. दिनेश ज्यावेळी आमच्या गावामध्ये आला, आमचे धार्मिक इथे कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, खेळांचे कार्यक्रम होतात, त्यात दिनेश आला. दिनेश येताबरी आम्ही मूर्ती पाहिली, मूर्ती देखणी दिसली, त्याच्यामुळे आम्ही तिला फुलं वाहिली आणि आमचाच आम्ही करून घेतलं आहे. त्याचवेळी आम्ही दिनेशला सांगितलं होतं की काही झालं कुठेही काय झालं तरी तू आमच्या ह्या मुलांसाठी, तरुण पिढीसाठी तू उभा राहिलाच पाहिजे होता. पण नियतीचा खेळ बदलला आणि आरक्षण पण लेडीजला आलं. महिलांना तर आम्ही दिनेशला आग्रह केला, तुमच्या सौभाग्यवतीला तुम्ही उभं करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं आम्ही त्याला आश्वासन दिलं. आणि खरंच माझ्या विलवडे गावातील सगळी कुटुंब दिनेशच्या पाठीमागे आहे आणि आम्ही कधी रात्री अपरात्री फोन केला तरी आम्हाला धावून येतो. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही मोहाची गरज नाही, माणसाची गरज आहे आणि माणूस हा चांगला आहे हे समजूनच आम्ही त्याला उभा केलेला आहे. त्याला आम्ही विजयी करू असं मी आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तानाजी घोष कोनशी गावचा माणूस, मी शेतकरी आहे. पण दिनेश गावडे आमच्याकडे जेव्हापासून आले तेव्हापासून आम्ही म्हणजे आम्हाला त्यांनी जे काम म्हणजे आम्हाला सांगितलं ते ते काम त्यांनी केलं. म्हणजे आत्ता ते उभे राहिले, म्हणजे त्यांची बायको उभी राहिली, पण आम्हाला पहिलं काही माहीत नव्हतं हे कसे आहेत काय आहेत काहीच माहीत नव्हतं. तरी असून आम्ही आता त्यांनी जी आमच्या मंदिराकडे जी कामं आणली त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. त्यांनी केलेली आहेत कामं आणि आता ह्याच्यापुढे सुद्धा करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही त्याला निवडून देणार धनुष्यबाणाला.
भाजपने ह्या मतदारसंघात स्वार्थ केलेला आहे, जेणेकरून याच्यापूर्वीसुद्धा आमच्या पंचायत समितीवरती सुद्धा स्वार्थ केला होता.
बरं.
पैशांचा पाऊस पाडून नको तर वास्तविक सेनेला ही सीट सुटली होती. तुम्ही जर युती केलात तर मग धर्म पाळायला पाहिजे होता. मग त्यांनी दादांचा सुद्धा विचार मांडला नाही, त्यांनी रवींद्र चव्हाणांचा म्हणजे साहेबांचाच विचार मांडला. आणि BJPला एवढं असं वाटतं की माझेच सगळे आले पाहिजे, हे चुकीचं आहे. ह्याला निवडणूक म्हणत नाही. निवडणुकीसाठी तुम्ही जर युती केला असाल तर युतीचाच उमेदवार निश्चित उभा केला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे त्यांचे सामनेवाले आहेत ना, महाविकास आघाडीवाले, महाविकास आघाडीवाल्याला यांना दिनेश भाईंना सांगितलं तूच उभा राहा, आम्हाला तुझ्यासमोर उभा उमेदवार करायचा नाही.
बरं.
आणि नाही केला त्या लोकांनी, याला ह्या
बरं. म्हणजे महाविकास आघाडीने पण उमेदवार उभे केला.
नाही केला ह्या मतदारसंघात. दिनेशला सांगितलं तुला आमचा सपोर्ट आहे म्हणून.
बरं.
मी पण एक महाविकास आघाडीतला कार्यकर्ता आहे, मी पण सांगतोय की दिनेशला सपोर्ट करणार आम्ही.
बरं.
हा एक प्रश्न आहे. पण हे BJPने जे केले वर्तन आंबोली मतदारसंघात ते चुकीचं आहे, असं होऊ नये वास्तविक. त्याचा परिणाम दुसऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार. अन्य मतदारसंघ आहेत तिकडे पण परिणाम होणार आहे, ते लोक रुसलेले आहेत. मग
म्हणजे त्यांनी धर्म पाळला नाही आहे, मग मग त्यामुळे इथली जनता पेटून उठली आहे का या विरोधात?
धर्म पाळलाच नाही. हो, ऑफकोर्स ह्याच्यामुळेच जनता खवळली, नाही तर BJPचा याच्यापूर्वीचा पंचायत समितीचा उमेदवार निवडून आला आहे, त्यावेळी एवढी एवढी खळबळ नव्हती.
पेटूनच उठली आहे.
आता खळबळ उडण्यामागे काय तर मतभेद.
ओके.
की दोन पक्ष एकत्र सत्तेत वावरतात, नांदतात, मग असं का? म्हणून लोक म्हणतात की जेणेकरून असं नाही, आम्ही जसे पूर्वी होतो तसे शिवसेनेकडेच राहणार.
हा मतभेद त्यांनीच केला आहे.
म्हणजे आता ही खऱ्या अर्थाने जनतेच्या प्रतिष्ठेची लढत झालेली आहे.
हो, जनतेचाच लढा आहे हा, जनतेने लढा दिलेला आहे, त्याला निमित्त दिनेश आहे. दिनेशला पुढे करून हा लढा दिलेला आहे. उद्या जर कुठलाही परिणाम होते आम्ही मागे हटणार नाही.
गेली 3-4 वर्ष दिनेश गावडे सर आम्हाला धार्मिक असो की कुठलाही आपला कार्यक्रम असो, आम्हाला ते सहकार्य करतायत. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आमचं मत शिवसेनेलाच असेल. त्यामुळे आमचं मत शिवसेनेलाच असेल. सुप्रियाताई आम्हाला सपोर्ट करतील, आम्हाला याची खात्री आहे आणि आमचा सपोर्ट त्यांनाच आहे.